जय शिवराय मित्रांनो, मी प्रवीण वरकुटे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज माझा वाढदिवस आहे आणि दरवर्षीप्रमाणे मी आज देखील माझा वाढदिवस वीटभट्टीवर काम करणाऱ्या गरजू कुटुंबातील मुलांसोबत करणार आहे आणि त्याच निमित्ताने मी आज वीटभट्टीवर आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने चार चार केक कापून मित्रांसोबत पार्ट्या करतो आणि अमाप खर्च करतोय. परंतु मित्रांनो, कुठेतरी आपण ही गोष्ट बदल घडवायला पाहिजे, कारण की आपण आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने पार्ट्या करण्यापेक्षा अशा गरजू मुलांसोबत जर आपला वाढदिवस साजरा केला तर नक्कीच त्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्या मुलांना आपल्याकडनं काहीतरी गोड जेवण किंवा गोड पदार्थ खायला मिळू शकतो. कारण की मित्रांनो, ह्या मुलांचे कुटुंबातील लोक दिवसभर वीटभट्टीवर काबाड कष्ट करतात. उन्हामध्ये ती मुलं देखील त्यांच्या आईबाबांना वीटभट्टीवर काम करण्यासाठी मदत करतात आणि अशा मुलांना दोन वेळचं पोटभरचं जेवण देखील कधी मिळत नाही. आणि जर आपण आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या मुलांना केक, काही गोड पदार्थ खाऊ घातले तर नक्कीच त्या मुलांना देखील आपल्या आनंदामध्ये थोडा तरी आनंद मिळेल. आणि हीच संकल्पना ठेवून मी आज या मुलांसोबत वाढदिवस साजरा करण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, आपण आपल्या सणवाराच्या निमित्ताने आपण खर्च करतोय, आपण आपल्या स्वतःच्या हट्ट पुरवण्यासाठी किंवा आपल्या फॅमिलीसाठी आपण भरपूर खर्च करतोय, परंतु ह्या मुलांसाठी कधीतरी आपण थोडा तरी खर्च केला पाहिजे किंवा त्या मुलांसाठी आपण थोडा तरी विचार केला पाहिजे. कारण की परिस्थितीच्या अभावी त्या मुलांना त्यांचं बालपण कुठेतरी हरवल्यासारखं वाटतंय आणि त्यांचं हरवलेलं बालपण आपण कुठेतरी त्यांना परत मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि हाच उद्देश ठेवून मी दरवर्षीप्रमाणे आजही मुलांच्या सोबत वाढदिवस साजरा करण्यासाठी आले. मुलांना वाढदिवसाच्या निमित्ताने गोड खाऊ घालण्याचा जो आनंद आहे तो आनंद मित्रांनो आपण पैशात मोजू शकत नाही. आणि त्या मुलांच्या चेहऱ्यावरचं हसू, त्या मुलांच्या मनातलं समाधान आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं जे आनंद आहे ते ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला पाहायला मिळतंय, हे माझं खूप मोठं भाग्य आहे. मित्रांनो, आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप अशी गरजू लोकं आहेत की ज्यांना आजही दोन वेळच्या जेवणासाठी खूप काबाड कष्ट करावे लागतात आणि अशा लोकांसाठी जर आपल्याला काही करता आलं तर नक्कीच प्रयत्न केला पाहिजे. कारण की आपण आपल्या अनावश्यक खर्चांसाठी आपण भरपूर हे करतोय, परंतु अशा लोकांसाठी आपण कधी विचार जर केला तर नक्कीच कुठेतरी समाजातील ह्या गरजू लोकांसाठी किंवा या मुलांसाठी काहीतरी एक वेगळं काहीतरी उपक्रम आपण राबवू शकतो. आणि तोच उद्देश ठेवून मी दरवर्षीप्रमाणे आज देखील माझा वाढदिवस इकडे साजरा करते. वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्यासोबत भगवान दादा जामगरे आणि माझा मित्र हेमंत भोईर, आम्ही तिघेजण या नेरळच्या जवळ जे दामत गाव आहे त्या दामत गावातील रेल्वे ट्रॅकच्या बाजूला जी वीटभट्टी आहे त्या वीटभट्टीवरच्या मुलांसोबत वाढदिवस साजरा करण्यासाठी आलेलो आहे. आणि वाढदिवसाच्या निमित्ताने मुलांना केक, श्रीखंड, पुरी हे देण्याचं मी ठरवलं होतं, कारण की आपण आपल्या मुलांसाठी जे लागेल ती वस्तू आपण आणून देतोय, परंतु अशा मुलांसोबत की ज्यांना ह्या गोष्टी दुर्मिळ आहेत आणि त्यांना त्या मिळाल्या तर ते आपल्यासाठी खूप मोठं एक भाग्य आहे की भगवंताच्या कृपेने आपल्या हातून असं कार्य घडत आहे. आणि असं कार्य घडत आहे तर त्याचा कुठेतरी आपण एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश कोणत्याही प्रकारची प्रसिद्धी मिळवण्याचा नसून ह्या मुलांना तुम्ही देखील मदत करावी हाच माझा मुख्य उद्देश. धन्यवाद.